Hello friends, Joyful Genius YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आकृत्यांमधील सातवे प्रकरण घडीची आकृती बघतोय. आत्तापर्यंत आपले 6 प्रकरणं पूर्ण झालेत आणि पूर्ण आकृत्या आपल्याला साधारणतः 15 ते 16 गुण किंबहुना त्याहीपेक्षा जास्त गुण मिळवून देणारे आहेत. आणि घडीची आकृती यावर दरवर्षी 2 किंवा 3 किंवा 4 गुणांसाठीचे प्रश्न विचारले जातात, परंतु जास्तीत जास्त वेळा या ठिकाणी 3 व 4 गुणांचे प्रश्न विचारले आहेत. म्हणून या प्रकरणाला खूप महत्त्व आहे आणि अत्यंत सोपं आहे. चला सुरुवात करूयात. खालील प्रश्न आकृतीत पारदर्शक कागद दिला आहे. त्या कागदाला घडी घातली तर ती कशी दिसेल? आता आपल्याला नेमकं घडी घालायची असते कुठे? मित्रांनो, इथे आपल्याला काही प्रकार बघायला मिळतील आणि त्यापैकी एक प्रकार आहे. या ठिकाणी बरोबर आपल्याला सेंटरला घडी दाखवलेली आहे, म्हणजे ती आपण घडी घालायची आणि कागद कसा दिलेला आहे तर पारदर्शक कागद दिलेला आहे. प्रत्येक प्रश्नाची सूचना या ठिकाणी वेगवेगळी असणार आहे. मग येथे घडी घातल्यानंतर काय होणार तर साहजिकच आहे, आपण इथे 2 प्रकार बघणार आहोत. एक आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा. आरसा आणि पाणी याची प्रतिमा आपण बघणार आहोत. मग आता इथे बघा, हे 2 डॉट आहेत ते बरोबर परफेक्टली घडी घातल्यानंतर पारदर्शक कागद असल्यानंतर या ठिकाणी येणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर केवळ याचाच विचार करायचा आहे, एवढ्याच जागेचा. ओके, मग आता हे आकृती कशी दिसणार आहे तर तुम्हीच बघा, लगेच तुमच्या पुढे उत्तर आहे. याप्रमाणे येईल का? नाही. याप्रमाणे येईल का? नाही. याप्रमाणे येईल का? येस. आणि आता इथे देखील आहे, पण आपण बघितलं सुरुवातीला दिलं 1 2 3 डॉट ते याप्रमाणे आहेत. इथे आहे का तसं? नाही. म्हणून आपला पर्याय क्रमांक 3 येईल. येथे आपल्याला सूचनांकडे अधिक लक्ष देणं आहे, शिवाय आपल्याला घडी कुठे घातलेली आहे याचा विचार करायचा आहे. अत्यंत सोपं आहे. चला आपण अजून पुढे जातोय. आता बघा, दिलेल्या पारदर्शक चौरसाकृती कागदाला घडी घातल्यावर सेम सूचना आहे, तयार होणारी आकृती दिलेल्या पर्यायांमधून शोधा. इथे प्रश्न आकृती आहे, पुन्हा तसंच कागदाला घडी घालायची. मग इथे डॉटेड लाईन आपल्याला दिली आहे, डॉट दिलेत बघा अशी, ही डॉटेड लाईन आहे, इथे आपण घडी घालणार आहोत. आता घडी घातल्यानंतर मगाशी म्हटल्याप्रमाणे तसंच आपल्याला काय करायचं, ही आरशातील प्रतिमा आहे. मग हे जसं दिसतंय तसंच आपण या पद्धतीने काढतोय आणि हा डॉट ऑलमोस्ट मला असं वाटतंय तो या ठिकाणी जाणार आहे. आणि मित्रांनो, इथे आपल्याला पर्यायांचा देखील विचार करायचा आहे. काय म्हटलं, पर्यायांचा विचार करूनच आकृती फायनल करायची आहे. मग चला आता बघा याच्यामध्ये काय होतंय, हे चालणार आहे का?
बरं, हे नाही कारण डॉट पूर्णपणे घेतलेला आहे. बरं, मग घडी घालताना मी डाव्या बाजूला घडी घातलेली, यांनी देताना इकडे उजव्या बाजूला दिलेली आहे. ओके, तर मग आपल्याला दोन्हीपैकी काहीही चालेल. मग आता सगळ्या घड्या कशा आलेत, उजव्या बाजूला आलेत. मग आपण जरा पुन्हा डायग्राम कन्स्ट्रक्ट करूयात. या ठिकाणी या पद्धतीने आलं आणि इथे अशा पद्धतीने आलेलं आहे आणि हा त्रिकोण इथेच येणार. ओके, म्हणजे आपल्याला इथे हा एवढाच पार्ट गृहीत धरायचा आहे. मग आता इथे आहे का पहिल्यामध्ये, तर पहिल्यामध्ये दिसतंय, पण आपल्याला जे एक्सपेक्टेड आहे एक छोटा डार्कन वर्तुळ आणि एक पूर्ण वर्तुळ दिलेला आहे, तर हा जरा बसणार नाही याच्यामध्ये. येस, दुसरा बसेल का, तर हा याचा त्रिकोण बघा, याचं पण त्रिकोण इकडे आलेला आहे. ओके, याचं त्रिकोण बघा कुठे आहे, तो देखील इकडे आहे. इथे एक पूर्ण डार्क केलेलं वर्तुळ दिलंच नाही. ओके, इकडे बघा वर्तुळ त्रिकोणही बरोबर आहे आणि वर्तुळही आला आपल्याला जसं एक्सपेक्टेड आहे तसंच आहे. म्हणजे इथे बघा पर्याय क्रमांक काय येणार आहे, तर 4 येणार आहे. मग बघा इथे आता एक सुरुवातीला आपण काय करून बघितलं की डाव्या बाजूला करून बघितलं, पण आपण पर्यायांकडे लक्ष दिलं तर ते सगळे उजव्या बाजूला आहेत. ओके, मग अगदी सोपे आणि शांतपणे आपण 2021-22चा प्रश्न सोडवलेला आहे. पुढे थोडंसं आता कॉम्प्लेक्सिटी आली, आपण एकदा पर्यायांकडे पण नजर फिरूयात. बघा मगाच्याच प्रमाणे थोडीशी आकृती कॉम्प्लेक्स वाटते आणि पर्याय पण जवळजवळ वरच्यावर आपण ऑब्झर्व केलं तर सारखेच वाटतात. मग आपण काय करतोय आता, पर्याय सगळे डाव्या बाजूला दिसत आहेत. ओके, मग त्यामुळे आपण डाव्या बाजूला घेऊयात. मग सेम आरशातील प्रतिमा, पुन्हा बघा आपल्याला आरसा लक्षात ठेवायचा आहे, आरशातील प्रतिमा आपण इथे वापरतोय. मग हा जो पार्ट आहे चौरसाचा हा जसा तसा त्या बाजूला आलेला आहे. मग राहिला काय, हा पार्ट राहिलेला आहे, पण तो सुरू कुठून झाला, इथून सुरू झालेला आहे आणि तो या पद्धतीने आहे. ओके, आणि त्याच्यावर आपण काय करतोय, एक कागद आणून ठेवतोय अशा पद्धतीने. आपण जर ऑब्झर्व केलं तर या पद्धतीची डायग्राम आपल्याला इथे दिसते का पहिल्यामध्ये, तर नाही दिसत. दुसऱ्यामध्ये दिसते का, तर बघा बारकाईने लक्ष द्या, इथे आपल्याला दिसत नाही. तिसऱ्यामध्ये दिसते का? येस, तिसऱ्यामध्ये दिसते. चौथ्यामध्ये तर नाही दिसत. मग तिसरा हा पर्याय क्रमांक अगदी बरोबर आलेला आहे. पुन्हा एकदा ऑब्झर्व करून बघा, तिसऱ्याशी बरोबर मिळते जुळते. मग इथे आपल्याला काय करायचं आहे की ऑब्झर्वेशन स्ट्रॉंग ठेवून एकदम स्मॉलेस्ट लाईन असेल किंवा जे शेप असेल त्याच्यावर आपल्याला जरा फोकस करायचं आहे. 2020-21ला विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी छान छान पद्धतीचे व्हिडिओज, उदाहरण आपल्या अभ्यासासाठी येत आहेत. आपण या व्हिडिओ लेसनला नक्की लाईक करणार आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्यासारखे जे मित्रमैत्रीण आहेत त्यांना अवश्य ही व्हिडिओ शेअर करत चला. आता पुढे बघतोय आपण, हा प्रकार बदललेला आहे. आपण यातील तीन उदाहरणं बघितलेत. एका चौरसाकृती कागदाला घड्या घालून तो विशिष्ट ठिकाणी कापलेला प्रश्न आकृतीत आहे. ती कागदाची घडी उलगडल्यानंतर कशी दिसेल? म्हणजे काय केलंय की आता आपण एक गेस पण करायचा असतो आणि इथे सगळ्यात महत्त्वाचे जे ऑप्शन्स दिलेले आहेत या ऑप्शनकडे पण आपल्याला बघायचं आहे. तर आता बघा, हे देखील सिंपल आहे. म्हणजे आपण बघा पताका तयार करतो, हा प्रकार आला पताकांसारखा किंवा वेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आहेत की लहानपणी आपण कार्यानुभवमध्ये डिझाईन तयार करायचो, तर हा त्यातला पार्ट आहे. तर अगदी काय करायचं, स्लो आपण डिझाईन तयार करत जायच्या. मग आता काय करायचं, आपल्याला इथे असं दिसतं की अरे याचे चार पार्ट केलेले दिसत आहेत, त्यातला हा एक पार्ट आहे. मग बघूयात आता आपण काय होतंय. याचे दोन प्रकार, एक म्हणजे आरसा आणि दुसरा पाण्यातील प्रतिमा. दोन्ही आपल्याला इथे बघायचं आहे, आरसा प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा. या दोन जर आपण केल्या तर डेफिनेटली आपल्याला याचं उत्तर मिळेल. मग आता इथे आपण काय करूयात, हे जसं दिलंय तसंच त्याचं इकडे पाण्यातील प्रतिमा आपण काढतोय. ओके, आता हा पहिल्यांदा आपण शेप कंप्लीट करून घेऊयात सेम या पद्धतीने. ओके, इथे असं आलेलं आहे, इथे एक सर्कल फॉर्म झालेला आहे. बरं, आता बघा इथे सर्कल झाल्यानंतर आपण सेम मगाशी म्हटल्याप्रमाणे आता पाण्यातील प्रतिमा बघतोय. ओके, सेम या पद्धतीने आपण पाण्यातील प्रतिमा तयार करूयात. आता बघा हा एक सिम्बॉल राहिलेला आहे इकडे, अर्धवर्तुळ आपण त्याला म्हणूयात. तर हे प्रत्येक ठिकाणी आपण अर्धवर्तुळ काढलं. आता बघा ही आकृती या पर्यायाप्रमाणे दिसते का?
दिसते का? तर इथे फक्त एवढाच फरक आहे की हा स्क्वेअरमध्ये आणि आपण काय करतो इथे कर्व आहे म्हणजे अर्धवर्तुळ आहे. मग बघा इथेच आपण लक्ष ठेवूयात, हा बाद, त्यानंतर तिसरा आणि चौथा आहे. तर तिसरा आणि चौथ्याचा जर आपण विचार केला तर फरक काय, मध्ये इथे सर्कल आहे आणि इथे स्क्वेअर आहेत. मग आता मध्ये जर सर्कल आहे तर ह्या दोन पर्यायांकडे आपण पुन्हा रिटर्न येतोय. पण मग यांच्यासारखा दिसणारा पर्याय कोणता आहे, तर थोडासा हा शेपचा जर विचार केला तर हा कर्व शेप होऊ शकतोय. ओके, मग आपण इथे पर्याय क्रमांक 1 मधील आकृती गृहीत धरूयात. बरं, इथे जर आपण बघितलं तर या प्रकारे हा एक आणि हा एक चेंज आहे याच्यामध्ये. ओके, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. 18-19ला विचारला प्रश्न आहे, थोडा प्रिंटिंग मिस्टेक. चला पुढे आपण बघूयात अजून पुन्हा तशाच प्रकारचं उदाहरण. एका चौरसाकृती कागदाला घड्या घालून तो विशिष्ट ठिकाणी कापलेला प्रश्न आकृतीत आहे. कागदाची घडी उलगडल्यानंतर कशी दिसेल? सेम तशाच प्रकारचा प्रश्न. मग आता बघा इथे देखील आपल्याला बारीक काम करायचं आहे. घडी काही ठिकाणी घडी असणार आहे, त्यामुळे तो पार्ट आपण ऑप्शनशी पडताळून बघूयात. एक हा एक सर्कल या ठिकाणी तयार झाला. आता बघा त्याच्या अपोजिट इकडे एक दुसरा सर्कल तयार झाला, त्यानंतर इथे पण एक सर्कल तयार झाला आणि इथे एक सर्कल तयार झाला. ओके, तर अशा प्रकारे चार वर्तुळं छोटी छोटी तयार झाली. इथे या प्रकारे अशी रेष आहे, तर मग समोर त्याच्या तशीच रेष आणि हा. त्यानंतर मी मगाशीच म्हटलं काही गोष्टी येत नाही ह्या घड्यांसाठी आहेत, त्यामुळे त्या सगळ्याच डायग्राममध्ये येतील असं नाही. इथे स्क्वेअर तयार झालं, याच्या बाजूला इथे देखील स्क्वेअर तयार झालं, इथे पण स्क्वेअर तयार झालं आणि या ठिकाणी देखील स्क्वेअर तयार झालं. मग आता जर आपण ऑब्झर्व केलं तर यातली कुठली डायग्राम येणार आहे? पहिली येईल का? नाही. दुसरी नाही, तिसरी नाही येणार. तर चौथी डायग्राम आपल्याला बरोबर अगदी हुबेहूब तशीच वाटते. आणि हे जे दिसतंय आपल्याला हे घडी घातलेली आहे. ओके, बघा 2018-19चे आपण दोन प्रश्न बघितलेले आहेत. सेम त्यापैकीच 18-19ला विचारलेला प्रश्न, विशेष ठिकाणी कापलेला प्रश्न आहे, कापलेला प्रश्न आकृतीत दाखवला आहे आणि घडी उलगडल्यानंतर कशी दिसणार आहे, घडी उलगडल्यावर कशी दिसेल. मग बघा सेम आपण तशाच पद्धतीने जाऊयात. येथे थोडा डायग्राममध्ये फरक असू शकतोय, त्यामुळे पुन्हा एकदा सांगतोय पर्यायांचा आपल्याला विचार करावा लागेल. मग आपण एक पहिल्यांदा ना इथे कट केलं किंवा एवढा शेप आहे म्हणून आपण या प्रकारे एक रेष खेचूयात. त्यानंतर इथे या पद्धतीने घेऊयात आणि याचंच एक रिफ्लेक्स म्हणून वर अशा प्रकारे घेऊयात आणि इकडचा एक. मला सांगा आता या पद्धतीने दिसणारी आकृती एक आहे का? नाही. दोन आहे का? येस, दोन दिसते. तीन आहे का? तर तीनमध्ये इथे आपल्याला रेष दिलेली नाही आहे. ओके, चार आहे का? तर चार पूर्ण भरलेला आहे, त्यामुळे चार ऑप्शन येणार नाही. आपण 2 आणि 3चा या ठिकाणी विचार करणार आहोत. तर यापैकी आपल्याला दुसरा पर्याय बरोबर वाटतो, अगदी बरोबर वाटतो. चला अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी बघूयात. तर आता बघा इथे हा डाव्या बाजूला मोस्टअप आहे. जर आपण याचा विचार केला तर 4 पार्ट होतील का? तर 1, 2, 3 आणि हा एक चौथा पार्ट, म्हणजे पुन्हा बघा 1 पार्ट, 2 पार्ट, 3 आणि 4. तर 4 पार्ट होत आहेत का ते आपण पर्यायांकडून बघूयात. तर पर्यायांमध्ये इथे 1, 2 आणि 3च पार्ट आहेत, सेम 3 पार्ट आहेत, सेम 3 पार्ट आहेत आणि इथे काय व्यवस्थित पार्ट दिले आहेत, म्हणून आपण याचे काय करतोय, 3 पार्ट करतोय. इथे मोस्ट ऑफ तुम्ही पेन्सिल वापरायची आहे. ओके, तर मग एक पार्ट याचा सेम रिफ्लेक्स मी या पद्धतीने घेतलेला आहे. ओके, या पद्धतीने घेतले आणि मगाच्या प्रमाणे एक सरळ रेष दिली आहे. ओके, आणि एक पार्ट या पद्धतीने केला. ओके, मिळता जुळता ऑप्शन नाही आहे, मग फक्त इथे एक रेष ओढलेली आहे. मग आता बघा शेप काय तयार झाला, कोणासारखा तयार झाला आहे, तर पर्याय क्रमांक 1 सारखा आपल्याला दिसतोय आणि ही पण घडी उघडल्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक 1 सारखा दिसेल. हा 21-22ला विचारलेला प्रश्न आहे. आता मित्रांनो एक अजून ॲडिशनल क्वेश्चन माझ्यासमोर आलेला आहे की जे 18-19ला आपल्याला विचारलेलं आहे. बघा आता या आपण डायग्रामचा विचार करतोय. इथे या पद्धतीची डायग्राम आहे. मग इथे जर आपण बारकाईने पुन्हा विचार केला तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पार्ट किती येणार, हा एक पार्ट झाला, 2 झाला आणि याचे सेम सेम टू सेम हा तिसरा पार्ट झाला आणि हा एक चौथा पार्ट झाला. ओके, मी या पद्धतीने असं करतोय. मग आता उलगडल्यानंतर आपल्याला याच्यात काय दिसणार आहे, तर असाही ऑप्शन दिसतोय, असाही दिसतोय, पण इथे घडी घातल्यामुळे काय होणार आपल्याला, आता सांगा यातला कुठला ऑप्शन परफेक्ट आहे, तर इथे बघा चौथा ऑप्शन परफेक्ट आहे, कारण या पद्धतीने असंही असंही तयार होणार आहे. आणि शिवाय घडी ओपन केल्यानंतर इथे केल तर हे देखील आपल्याला ऑप्शन बघायला मिळतील, पण इथे अशा प्रकारे होईल का, तर नाही होणार, कारण इथे क्लोज केलेलं आहे हे.
चला अजून एक वेगळ्या प्रकारचं गणित. प्रश्न आकृतीत कागदाला तुटक बाणांच्या दिशेने, नवीन प्रकारे तुटक रेषेवर बाणांच्या दिशेने क्रमाने घड्या घालून कागदाचा काही भाग कापला. हा कागद पूर्ण उलगडल्यास तो कसा दिसेल? मग आता बघा प्रश्न आकृतीमध्ये 1 2 बाण दाखवलेत, त्यानंतर इथे तिसरा बाण दाखवलेला आहे आणि चौथ्या ठिकाणी आपल्याला म्हणजे तिसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला अशा प्रकारे दिसते. आपण थोडा काय विचार करूया त्याच्या संदर्भात, प्रत्यक्ष एक कागदच समोर घेऊयात. ओके, आपण बघा इथे हा कागद ठेवला आणि या प्रकारे आपण एक रेडीच ऑलरेडी करून ठेवले वेळ वाया जाऊ नये म्हणून. अशा प्रकारे एक घडी घातली आणि अशा प्रकारे एक घडी घातली. चला तसं घडी आपण घालून बघतोय. ओके, त्यानंतर सेकंड घडी या पद्धतीने घातलेली आहे. बरं, अशी घडी घातली आणि थर्ड घडी वर आता हे या प्रकारे आपल्याला एक चिन्ह दिसतोय. म्हणजे मी इथे काय करतोय, त्रिकोण काढतोय, दोन वर्तुळ आहेत काढतोय. म्हणजे काय, तर हा काढलेला नाही, हा पारदर्शक पार्ट नाही आहे, इथे हे कट केलेलं आहे. मग कट केल्यानंतर आता आपण थोडं घडी उलगडूयात. काय होईल रे, हा पार्ट जो आहे तो तर सेम टू सेम याचं रिफ्लेक्शन या बाजूला येईल. ओके, रिफ्लेक्शन या बाजूला आलं. अजून मी घडी उलगडतोय तर काय व्हायला पाहिजे, हे बघा ह्या रिफ्लेक्शनवाला पार्ट आहे, तर हे जे दोन आहेत ते बरोबर या ठिकाणी रिफ्लेक्ट होणार आहेत आणि पुन्हा ही घडी उलगडल्यानंतर हे या ठिकाणी रिफ्लेक्ट होतील. मग यापैकी आपण जर ऑब्झर्व केली <clears throat> तर कुठली डायग्राम आपल्याला बरोबर वाटते, अगदी बरोबर यासारखीच वाटते. तर बघा 1 2 3 4 डॉट, म्हणजे इथे पर्याय क्रमांक 3 आपल्याला परफेक्ट वाटतोय. बरं, मग आता तुम्हाला प्रश्न पडला का की आपण हा सेंटर पकडलाय, ओके, आणि म्हणून मग ते एकमेकांच्या अशा प्रकारे डॉट समोरासमोर इकडे होल, म्हणजे आपण त्याला कापल्यानंतर या प्रकारे आपल्याला दिसणार आहे. हे कापलेले पार्ट आपल्याला दिसत आहेत असं आपण थोडं गृहीत धरूयात, कळलं? मग बाणांचा वापर याप्रमाणे करायचा आहे. किती बाण आणि किती ठिकाणी घड्या घातलेल्या आहेत, ओके, आणि क्रम काय आहे त्याचा, तर मेनली क्रम या पद्धतीने आहे. आणि कटिंग पहिलं पुन्हा एकदा मी रिपीट करतोय, थोडं उलट साईड घेतोय. पहिलं या प्रकारे दोन साईडला केलं, ओके, त्यानंतर मध्ये इथे केलं आणि हे जे आहे ते आपण साधारणतः कैची घेऊन इथे असा ट्रायंगल काढला, ओके, इथे ट्रायंगल काढला आणि इथे दोन वर्तुळं काढली. म्हणजे ते केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे सगळ्या डायग्राम्स बघायला मिळणार आहे. चला पुढच्या उदाहरणाकडे आपण जातोय. सेम प्रश्न आकृतीत कागदाला तुटक रेषेवर बाणाच्या दिशेने क्रमाने घड्या घालून कागदाचा काही भाग कापला. हा कागद पूर्ण उलगडल्यास तो कसा दिसेल? किती घड्या आहेत या ठिकाणी? तर बघा पुन्हा एकदा एक डायग्राम, इथे एक घडी घातली, त्यानंतर इथे दुसरी घडी घातली, आणि तिसऱ्यामध्ये अशा प्रकारचं आहे 1, 2 आणि 3. तर आता इथे बघा, पहिली घडी मी घातली, त्यानंतर दुसरी घडी आतमध्ये घातली. पहिली घडी तर क्लोजच केलेली आहे बघा, पहिली घडी इथे क्लोज केली, थोडं बारीक बघावं लागतं हा इथे. आणि आता तिसऱ्या घडीवर काय आहे तर बघा तुम्हीच, एक पुन्हा घडी घालायची आहे का, इथे बाण दाखवला नाही त्यामुळे नाही. आणि इथे एक अशी आपण रेष ओढून इथे एक या प्रकारे देतोय चिन्ह. मग आता यापैकी तुम्हाला काय वाटतं करेक्ट ऑप्शन काय असू शकतं? तर आपण विचार केला तर इथे घडी घातल्यामुळे आणि एवढीच घडी घातल्यामुळे आपण जर एवढाच पार्ट कट केला, म्हणजे वर्तुळाकार किंवा आपण थोडा वर्तुळाकार कट करूया त्याला. चला तो वर्तुळाकार कट करताना चौकोन तयार झाला. तर मग याच प्रकारची डायग्राम तयार होईल ना. मग यातलं कुठला पर्याय येणार आहे रे? तर पर्याय क्रमांक 1 येईल. जर असं केलं असतं बघा, 1 इथेही घडी घातली, इथेही घातली, आणि असं आपण जर थोड्या वेळासाठी बघितलं की यार इथे होल पाडूयात, तर किती होल आले असते रे? 1, 2, 3 आणि चारही ठिकाणी गोल आले असते. पण पहिलाच पार्ट यांनी कट केल्यामुळे तेवढं काही येणार नाही आहे. ओके, आणि इथे घडी घालायला सांगितलेलं, या ठिकाणी घडी घालायला सांगितलेलं नाही, म्हणून इथे पर्याय क्रमांक 1 बरोबर येणार. म्हणजे प्रकरण आहे सोपं, परंतु या ठिकाणी अधिकचं कॉन्सन्ट्रेशन गरजेचं आहे आणि अगदी सिस्टमॅटिकपणे स्टेप वाईज एक एक पार्ट चेक करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. हे व्हिडिओ लेसन आपल्या मित्रांपर्यंत अवश्य पोहोचवा. Thank you.